मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. प्रामाणिकपणे केलेले प्रयत्न हे यशाच्या दरवाजाची किल्ली असून यश हे कधीच दिखावापणापासून नाही तर खडतर परिश्रमातून मिळते. म्हसवड येथील ओंकार सोनवणे याने मिळवलेले यश हे प्रामाणिक प्रयत्न आणि जिद्दीच्या जोरावर मिळवलेले आहे. त्याच्या या यशाने माणच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला असल्याचं मत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी व्यक्त केलंय. नुकत्याच जाहीर झालेल्या राज्य सेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेच्या निकालात म्हसवड येथील ओंकार धनंजय सोनवणे याने बाजी मारत आपली महाराष्ट्र पालिका स्थापत्य अभियंता अधिकारीपदी वर्णी लावली आहे. त्याच्या या यशाबद्दल म्हसवड येथे त्याच्या अभ्यासिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या सत्कार समारंभात पिसे हे बोलत होते. म्हसवड सारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश घेता येत नाही. विद्यार्थ्यांचे नेमके हेच दुःख ओळखून उदार मनाच्या अरविंद पिसे यांनी गत सात वर्षांपूर्वी आपल्या स्वखर्चातून म्हसवड शहरात एक अभ्यासिका सुरू केली. ही अभ्यासिका पूर्णपणे मोफत तर आहेच, याशिवाय या ठिकाणी कोणीही कोणत्याही पुस्तकाची मागणी केल्यास ते दुसऱ्या अथवा तिसऱ्या दिवसापर्यंत मोफतपणे त्यांना उपलब्ध करून दिले जात असल्याने आज या अभ्यासिकेत अभ्यास करण्यासाठी सांगली, सोलापूर जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थी म्हसवड शहरात निवासी राहत आहेत. या ठिकाणी कोणतीच फी घेतली जात नसल्याने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची अक्षरशः येथे रीघ लागली आहे. विशेष म्हणजे ही अभ्यासिका चोवीस तास खुली असून येथे सर्वच प्रकारची पुस्तके उपलब्ध असल्याने ही अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी एक वरदान ठरली असल्याचं मत यावेळी सोनवणे यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.